E V M या मशीनचा सत्ताधारी पक्षांकडून गैरवापर केला जात असल्याचा आरोप करून चंद्रपूर जिल्ह्याच्या गोंडपिंपरी तालुक्यातील भारतीय राष्ट्रीय congress, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित बहुजन आघाडी, ओबीसी कृती समिती, गोंडवाना गणतंत्र party, C I T U, A I T U, भारतीय बौद्ध महासभा, निवृत्त कर्मचारी संघटना, शिक्षण रोजगार बचाव समिती, शासकीय कंत्राटी कर्मचारी संघ यांच्यासह विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांच्या पुढाकारातून ईव्हीएम हटाव andolan करण्यात आले. या आंदोलनातून काही मागण्या करण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा, स्वामीनाथन आयोग लागू करावे, क्रिमिलियरची अट रद्द करण्यात यावी, जातनिहाय जनगणना व्हावी आदी मागण्यांचा समावेश होता. गोंडपिंपरी शहरात शिवाजी चौक ते तहसील कार्यालयापर्यंत जन आक्रोश morcha करण्यात आला. ईव्हीएममुळे निवडणुका पक्षपाती राहत नाहीत. जगातील विकसित राष्ट्र या प्रणालीचा वापर करत नाहीत. त्यामुळे सत्ताधारी पक्षाकडून ईव्हीएमचा आग्रह का केला जातोय, असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला.
हमारी मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो. ये मशीन बंद करो, बैलेट पेपर चालू करो.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.